हॅलो मुलांनो, पहा तुमच्या समोर एक गोल काढलेला आहे. तर कोणता गेम आहे ओळखा पाहू. येस, तळ्यात मळ्यात. तुम्हाला आवडतं ना खेळायला? पण त्याच्यामध्ये आज आपण एक ट्विस्ट ॲड केला आहे. ट्विस्ट असा आहे की मी काही शब्द बोलणार आहे. जर ते शब्द जोडाक्षरयुक्त असतील तर तुम्ही तळ्यात उडी मारायची आणि ते शब्द साधे असतील किंवा स्वरचिन्हयुक्त असतील तर मळ्यात उडी मारायची. Are you ready? पक्के. गुराखी, श्रेष्ठत्व, पेरणी, बसस्थानक, न्याहारी, अश्रू, समजून, संपत्ती, श्रीमंत, तात्काळ, बारीक, निश्चय, चिमुकला, ऑगस्ट.